महाराष्ट्र प्रदेश कॉग्रेसचे युवा नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री, पलूस कडेगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय डॉक्टर विश्वजीत कदमसाहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सभापती श्री सतपाल साळुंखे, उपसभापती संजय पवार, संचालक श्री कुमार माळी, श्री प्रल्हाद शितापे, श्री शशिकांत पवार, श्री शिवाजीराजे जाधव, श्री विनोद देशमुख, श्री शामराव धुमके, श्री इंद्रजित पाटील, श्री सुदीप गडदे, सौ जयश्री पाटील, श्री महावीर किनीकर, श्री सूर्यकांत कठारे, श्री सूर्यकांत शिंदे, श्री तौफिक मुल्ला, श्री अनिल राजोबा, श्री संदीप नलवडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सचिव शहाजी धुमके व सर्व गाळेधारक व आडते व्यापारी, हमाल आणि कर्मचारी वृंद, पलूस.